शिरोळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब या ठिकाणी दत्तदर्शन घेतलेलं आहे. या दिगंबर खातेदार यांच्या घरी त्यांनी मनोभावे प्रार्थना केलेली आहे आणि शिरोळ तालुक्यातल्या लोकांची अपेक्षा आहे की नेमकं पुराचं या ठिकाणी पाणी जे आहे ते संथगतीने उतरत आहे. पाणी कधी उतरणार, पाणी अजून किती वाढणार आणि शिरोळ तालुक्यातल्या या ठिकाणी अनेक जे पूरग्रस्त आहेत यासाठी आमदार साहेबांनी जरा या ठिकाणी माहिती द्यावी.
एकंदरीत धरण क्षेत्रामध्ये आता मध्ये 2 दिवसापूर्वी अतिवृष्टी धरण क्षेत्रामध्ये होती. जवळपास 150 मिलीमीटर, 150 मिलीमीटरपेक्षा जास्तीचा पाऊस त्या धरण क्षेत्रामध्ये होता. पण गेले 2 दिवस झालं 70, 80, 90 मिलीमीटरपर्यंतच पाऊस धरण क्षेत्रामध्ये असल्यामुळं एकंदरीत पावसाचं प्रमाण हे कमी आहे. आणि त्या परिस्थितीमध्ये हा अलमट्टीचा जो आउटफ्लो आहे हा जवळपास 3,00,000, 3,15,000पर्यंत आता सध्या अलमट्टीचा आउटफ्लो आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये हे 2 दिवसामध्ये जर परिस्थिती अशीच जर राहिली आणि एकंदरीत पाऊस जर ह्या पद्धतीनं 100 मिलीमीटरच्या आत राहिला तर हे पाणी लवकरात लवकर उतरू शकेल. आणि त्या दृष्टीनं राज्य शासन असेल, दोन्ही राज्य शासन असेल, शेवट सरकार कुणाचं आहे, महाराष्ट्र असेल किंवा कर्नाटक असेल, या दोन्ही राज्यामध्ये समन्वय अतिशय पाटबंधारे विभागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं समन्वय असल्यामुळे एकंदरीत ज्या पद्धतीनं 2005ला असेल, 2021ला असेल, या सगळ्या महापुराचा आपल्याला तडाखा बसला, त्या परिस्थितीमधनं त्याच्यापेक्षासुद्धा कमी प्रमाणात ह्यामध्ये नियोजन बऱ्यापैकी झाल्यामुळं अधिक आपल्याला झळ बसलेली नाही आणि ती बसू नये ह्यासाठी म्हणून दोन्ही सरकारच्या माध्यमातून आणि पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचे प्रयत्न चालू आहेत. येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये हे पाणी ओसरण्याला सुरुवात होईल, पाणी ओसरलं आणि 2-4 दिवसामध्ये 4-5 दिवसामध्ये ही परिस्थिती सामान्य होईल.
शिरोळ तालुक्यामध्ये Nrusinhwadi असू दे, राजापूर, खिद्रापूर या भागाला बेटाचं स्वरूप आलेलं आहे, बस्तवाड यासारखं अनेक गावं आहेत.
बस्तवाड.
अशी जी गावं आहेत साहेब, आपण या ठिकाणी 100% पूरग्रस्त म्हणून घोषित करून शेतकऱ्यांना असू दे, व्यापाऱ्यांना असू दे, अधिकाधिक मदत करण्यासाठी आपलं नियोजन काय असेल?
निश्चितपणे पुरामध्ये ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं आहे त्या सगळ्या लोकांचे पंचनामे करायचे आपण दिलेले आहेत. जी आत्ता घरपट जी झालेली आहे ते जे पंचनामे करायला आपण तातडीनं आदेश दिले आहेत. पूर ओसरल्यानंतर तातडीनं ज्या शेतीचं जे नुकसान झालं आहे ते जे पंचनामे आपण करायला सांगितलेले आहेत. निश्चितपणे त्यांना NDRFच्या नॉर्म्सच्या पुढं जाऊनसुद्धा मदत मिळवून देण्यासाठी म्हणून निश्चितपणे आपले सगळे प्रयत्न चालू आहेत.
शेवटचा एक मुद्दा आहे साहेब की जुलैमध्ये जी 517 मीटर जी अलमट्टीनं पाण्याची पातळी ठेवलेली आहे ती जर 514 जर केली तर पूरच येणार नाही. यासाठी आपण प्रशासनानं किंवा आपण या ठिकाणी विधानसभेच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनानं आपण या ठिकाणी प्रयत्न करायला पाहिजेत असं या ठिकाणी.
तुमच्या माहितीसाठी सांगतो की ज्यावेळा पहिल्यांदा पंचगंगेकडनं पाणी पंचगंगेचं वाढलं, पंचगंगेला पाणी, त्यावेळा 520 मीटर ही अलमट्टीनं ही लेवल ठेवलेली होती. 520 मीटरची लेवल आपण 517 करायला सांगितली. 517 त्याप्रमाणे त्यांनी 517 केली आणि आज तारखेला 514ची लेवल त्यांची मेंटेन आहे.
ठीक आहे, धन्यवाद.